नाही नाही काय
आम्ही पोरी आलेलो आहोत ते फिरायला. हे आमची तू, ती आमची डालू. डालू दिसली? उगाच रस्त्यावर आलोय आम्ही फिरायला
आणि ते पण रस्त्याच्या मधोमध चालत.
चाललोय. <laughs> तिचं काय आमचाच रस्ता आहे.
डॉलीने मी स्कूटी घेऊन तिथपर्यंत गेलो रस्त्यावर क्रॉस क्रॉस पर्यंत फॉरेस्ट वाले.
पण जरा शिकवली आणि डॉली स्कूटी.
मग अशी काय मी काय सायक गाडी घेऊन गेलो
हे बघा इकडे सगळं जंगल आहे ना ग.
आम्ही किती गेलो बा.
हे याला शिंगूर कुप्प्याचा जंगल म्हणतात आमच्याकडं. ह्या जंगलाचं नाव आहे शिंगूर कुप्पा जंगल.
हे सापडणार एक दिवस गाडी खाली सापडणार.
बेला ही ना बेला बरी नाही.
मेला नाही शेल्बी.
शेलबीज काय बरोबर वागोगाव नाही या डॉगीला आमच्या.
अंगावर चढ जायची
हा आणि इकडे झाडं हे घरं बांधले नी ग.
फॉरेस्ट वाल्याने.
फॉरेस्ट नाक्याची होय. राखीव वनक्षेत्र chandgad
किती चांगलं उभं त्याला काय पाटणं काय ते
चल तिकडे
वन विभाग.
पडे किती लोक पडे.
जा, आमच्याबरोबर येऊ नको. चल चल.
क्वार्टर्स बांधले नसेल ग हे, क्वार्टर्स बांधले नसेल. हे बघा करवंद. आम्ही करवंद काढायला आलोय पण कच्चे आहेत. ते बघ तिथे आहेत. हा ती बघ डालू. हा आहेत पण ही कच्ची आहेत, पिकलेले नाहीत अजून. आहेत ते तू गावली. या मंडळी करवंद खायला
पण गोड नाही.
नाही ग, गोड आहे नाही
चेहऱ्यावरती भाव कसे दाखवायचे.
ना गोड.
ते तिथले गोड आहे, तिथले आंबट असले यार.
लई वाईट काटे असतात त्याच्यात. इथं ते बघा तिथं भरपूर आहेत.
हे बघ
इकडं गोड आहेत. ती वरची काढताय बघा डॉली. तर बोचून घेशील बाई, काटे पिटे आहेत. हा बघा जंगली कडीपत्ता आहे.
जंगली कडीपत्ता आपण मागे एकदा नेलं होतं ना,
हां जंगली कडीपत्ता लई भारी स्मेल असतो याला.
उगला का तो?
आणि भरपूर आमच्या ह्या जंगलामध्ये असे कडीपत्त्याची झाड आहेत. घ्या ना पानं काढून. ती मोठी पानं मग घ्या की. हे वरती आहेत ग. चला वरती घेऊया. चला तर चला. होय होय इथं करवंद आहेत बघा भरपूर.
हे बघा इथं आहे मामा.
गोड आहेत का पण?
इथं भरपूर करवंद आहेत.
जम्बो आहेत.
आणि कडीपत्ता पण आहे जंगलात.
आतल्या बाजूला अजून जरा
<laughs>
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो, कढीपत्ता बघा केवढा आहे. हा बघा, आम्ही हा कढीपत्ता घेतला आणि ही सगळी झाडं कढीपत्त्याचीच आहेत.
कढीपत्त्याचं वटू वटवृक्ष झालं.
अरे हे बघा, ही सगळी कढीपत्ताच आहे हा पूर्ण. हा
कढीपत्त्याचं जंगल आहे. कशाला घे त्यांना.
हा चिवडा करतो की आम्ही थोडा. घेऊन जा बा तुम्ही हिरवे नको.
तुम्ही ते काय केसांचं औषध बनवणार तर घेऊन जा.
अरे होय होय, त्या कढीपत्ता घे. जंगली गावल्या म्हणून आपलं चाललंय केवढा पण घ्यायचं. काल मी तुम्हाला दाखवलेलं की मी आंबोळीसाठी आम्ही इकडं पीठ भिजत घालणार आहे आणि ते उत्तू गेले बघा. तर ह्याच्यामध्ये की नाही ही नाचणीची आंबोळी आहे. नेहमी मी तुम्हाला आंबोळी माझ्या व्लॉग्समधून बऱ्याच वेळा दाखवले. पारंपरिक आंबोळी हल्ली कुणी करत नाही. जसे नाचणीचे पीठ नाचणीला कोद्याला असे मोड काढून ते दळून त्याला असं झारून कपड्याने त्याची आंबोळी पूर्वी बनवायची आहे. पण आता तेवढं कोण करत नाही हल्ली. म्हणजे ती पारंपरिक आंबोळी त्याची टेस्ट वेगळी असते, ही पण खूप चांगली लागते. आणि रात्री वहिनीने की नाही ही दिवशी पण केलेली. त्याच्यानंतर आम्ही आंबोळ्या करायला घेतल्यात सकाळी सकाळी. खूप छान असं पीठ फर्मेंट झालेलं, पण सुरुवातीला की नाही चुलीवरच्या कायलीमध्ये जमेना झालेलं. मग मी म्हटलं वहिनीला की लोखंडाचा तवा आहे का, तो मी गॅसवर ट्राय करते. आणि मी इकडं गॅसवर ट्राय केलं आहे, खूप छान झाले. सुरुवातीची तर अगदी जराशी हलकीशी जळले, पण ही गोड आंबोळी आहे, याच्यामध्ये गूळ आहे, त्याच्यामुळे की नाही थोडंसं तसं होणारच. तर वहिनी इकडं की नाही चुलीवरती कायलीमध्ये करत करत होती पारंपरिक पद्धतीनं, आणि त्याच्यावर पण छान अशा निघाल्यानंतर आम्ही खूप सुंदर झाल्या आणि पटपट झाल्या. एक सुरुवातीची बघा काय कायलीमध्ये केली, थोडी जळली आणि ह्याला जाळी किती सुंदर पडली, अजिबात सोडा वगैरे काय घातलेलं नाही. हा बघा fanas काढतोय आम्ही, हा तिरोडीला न्यायला. हे fanas fanas आहेत खरं, काय मोठे झाल्यात, घरी धरल्यात.
हो तिथे दूर आहे, चिंदी आहे का बघा हो तिथे.
हे दादाचा आमचा हतियार. <laughs> बघ काठी मला विळा बांधलेला इकडं. आणि हे विरेन आणि साई इकडे कर रे, हॅलो करा, हॅलो कर, असं कर,
करा रे हॅलो.
हॅलो असं म्हण विरेन, हॅलो असं म्हण, म्हण की
तोड काढताना घे तिथे, इथे खायना टिप.
साई हॅलो कर, असं असं कर, hello hello <laughs> how are you.
Hello.
आमचे आमचे fanas खाऊ शिवा म्हण साई, म्हण म्हण म्हणताय मग साई कसं म्हण रे साई, कणीस खाऊ शिवा म्हण, कणीस खाऊस मक्याचं.
म्हणजे नारळ काढून लागली बघ. काय गा म्हणजे नारळ बघ पिकाव्या शिडी होईन तो.
डालूचा झुला, डालू हाय कर, डालूचा झुला बघा आमचा.
दूर लाव.
हा अरे उठा, अरे उठा, अरे उठा,
बघतलेस.
वर कर, वर कर.
अच्छा, कापला गेला काय?
अर्धा कापला.
हा येतो.
बिर्याणी.
मला डोळा का दिसत नाही एवढ्यावरलं.
हा ती रोटीच दूस ग.
तिकडे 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 त्या दिसत नाही, तो पुलटा झाला गेला.
घे ग दीदी.
थांब थांब,
कुगले.
हां पुरे घ्या.
पुढे तेवढा
लागत्या पिशी झालं नाही.
हा एक हा जरा कट्ट झाला.
होय, ते आता कसं आणलेली आहे भाऊ.
हां ई डब्ल्यू एसचं काढ गं तू
बाकी तिथे समोरच आहे ना ते ई सेवा केंद्र, ते देतील बहुतेक.
काढतात नाही.
किंवा ज्यांनी काढलंय ना त्यांना त्यांच्याकडनं माहिती घ्यायची.
हो चला बाय बाय. हो
बघितलं
आंबोळ्या
मामाचा नमस्कार केले जाऊलच तर बघ मामा.
बाय बाय कर साई, बाय बाय कर, टाटा कर.
टाका
डोळे पाय काढून भीतीस लाव.
तीच लावतलं बघत.
मामा जातात.
साई टाटा कर.
आय कोंब बघी ना.
डॉलला डॉलला मुंबईला यायचं आहे. जय श्रीराम.
असं काय हे इसकाटलं नाही पिल्लू.
त्या जातलाय म्हणे मुंबईला.
त्याला इथं करमत नाही म्हणे.
रुसकले आहे.
चल हॅलो, चला आजोबा.
शिस्तीत जावा.
रामकृष्ण हरी.
हे बघा छान की आम्हाला आली. आम्ही आंबे फोडतो लोणचं घालायसाठी. हे आंबे रात्री आम्ही पाण्यात घालून ठेवलेले बकेटमध्ये. एवढी ताकद नाही आमच्यामध्ये, तरी पण चाललंय आमचं फोडायचं.
ते तिकडं फोडून घे आमचं पाणी सोन्याचं जावलं उलव भिजेन मेरा तळान खाग फोडून पाणी फरणीच्या आमच्यात घेतलं.
काय करतालाय सांग. जा ग डालू डालून ते जाऊ ग.
हाय तिथे मम्मी फोडली.
कुठली ना
कधी फोडली फावडा नसताना मग आज ग काय करे शिवाय असं पळवून फिरून
करली नाही म्हणे ग मम्मी त्यांच्या गी करली नाही म्हणे, करली नाही का तू?
हं कधी फोडली तीस मला ठाऊ ना फावडा नाही.
हिला ताकद खूप लागते ते करायला.
ए पडशील रे.
डॉलर कशी करायला बघ, डॉलरला ते पण फुटत नाही आहेत काय काय आंबे.
ए
पुढंच कर. हां जरा ताकद लावून करायचं. ते बघा केले पण लय मोठे मोठे वाल्यात. तसं तर ह्या वेळीला धार पण खूप कमी आहे. कर हां बघ, शब्बास रे पट्ट्या. अग शब्बास.
लावून एवढं
<laughs> ते झिजरवलंय ग, म्हणजे असं ते हे होईना झालंय.
बस इकडं ठेवते मी आणि इकडं जाऊन बस असं.
हम्म असं सरकून बसलेलो. हां
बस सोड तिकडं पाणी लाव.
आंबे की नाही लई मोठे आहेत, त्यातल्या आत ती जी हे आहे ना ती लई मोठी आहे, त्याचं बी असू दे.
साई.
टाक बा, दुसरा घे ललो, दुसरा घे.
अरे असं सरकवून सरकवून आणलास तर कसं होणार?
किंग कॉंग होते वाजवा. लाईट नाही आता, लाईट आली की वाजवा.
अरे देवा रे, इकडे fanas देवा मला बी.
गाव त्याला भातास
तू पिकलाय
काढून देतो. होय.
जरास ना नग दीदी शूटिंग कर आमचं.
थांब.
काढून देतो आण, काढून देतो आण रे.
माझं
<laughs>
म्हणजे ते काढून देतो आणि खुर्चीवर बसून काढून देतो ये.
तू पिकलाय शेखर? आणि मोवाळ लागत का जरा दिसोलाय?
मवाळा यो.
हा
त्याल त्याल घे.
म्हातारे ते खाऊन खाऊ fanas.
थांब काढून.
हो खाऊ नको दादा, लय भारी म्हणून fanas बरा नाही पिकला.
झाडाला काढले.
हम्म. यो पडायला खालती.
घर आहे. बाहेर आम्ही आलेलो आहोत आणि आमची चालली मेजवानी. सकाळी आंबे आंबोळ्या केल्या, मगाशी fanas फोडले, आता चकली चालायचं चाललंय आमचं बनवायचं. बघू शकताय चकली इकडं आणि चुलीवरती. आणि ह्या बघा चकल्या दाखव बरं, काटे कसे छान आले. इथं अंधार आहे ना असं घरात, लाईट नाही आहे जास्त, त्याच्यामुळे तर कलर छान आलाय ना गं दीदी, छान आलाय कलर पण. आणि ह्या ज्या चकल्या आहेत ना ह्या काय, तर ही भाजणीची चकली नाही आहे, फुटाण्याची डाळ आणि तांदळाचं पीठ आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. डाळचं मी करतो ना दीदी. हे पण की नाही आम्हाला तर चुलीवर सवय नाही मला, खरं चाललंय आपलं.
गॅस नव्हे तो.
ते गॅसवरचं कसं आपलं कमी जास्त करतो ना आपण, जाळ कळतंय त्याच्यावर लगेच आपल्याला कळत नाही. दाखव बरं चकली खालची, खाली दाखव खाली बसून. कविताच्या माहेरी महालक्ष्मी यात्रा आहे तर ती जाणार आहे, तर आम्ही त्या शेतात गेल्यात माझ्या भाऊजया, त्याच्यामुळे मी आणि भाची माझी इथं चकल्या करतो आहोत. चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.